26 ऑगस्ट रोजी दुपारी 1च्या सुमारास सिंधुदुर्गातल्या मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला शिवरायांचा पुतळा कोसळला. त्यानंतर राज्यात वादळ पेटलं. किल्ल्यात पाहणी करायला गेलेल्या आदित्य ठाकरे आणि नारायण राणेंच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. राणेंनी पत्रकारांचा माईक खेचला. एका रात्रीत संपवण्याची भाषा केली तर आदित्य ठाकरेंनी ठिय्या मांडला. एकमेकांच्या पक्षांविरोधात घोषणा देत दोन्ही गटांनी आसमंत दुमदुमून काढला. राजकीय आरोप प्रत्यारोप झाले, टीका टिप्पण्या झाल्या. देशभरातच नव्हे तर जगभरातील समस्त शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली. मात्र महाराजांचा कोसळलेला पुतळा ज्या शिल्पकाराने बनवला होता त्या शिल्पकाराला अटक झालेली नव्हती. महाराजांचा पुतळा पडल्यापासून आपटे फरार होता. अखेर आज शिल्पकार जयदीप आपटेला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. मात्र पोलिसांनी त्याला कसं पकडलं, त्याला पकडण्यासाठी नेमका कसा सापळा रचला, जाणून घेऊयात शिल्पकार जयदीप आपटेच्या अटकेची संपूर्ण स्टोरी या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेपासून शिल्पकार jaydeep apte फरार होता. आपटेला अटक करण्यासाठी गृह विभाग आणि पोलिसांवर दबाव वाढत चालला होता. मालवण पोलिसांनी जयदीप आपटे विरोधात लुक आउट नोटीसही जारी केली होती. खासदार संजय राऊत यांनी jaydeep apte वर्षा बंगल्यावर लपला असल्याची शक्यता व्यक्त करून गृह विभागाच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केले होते. विरोधकांनी प्रश्न उपस्थित करून सातत्यानं महायुती सरकारवर निशाणा साधला. राजकीय वातावरण तापलेलं असतानाच पुतळा दुर्घटनेला जबाबदार असलेल्या jaydeep apte आणि डॉक्टर चेतन पाटील या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. यातील चेतन पाटीलच्या अटकेनंतर jaydeep apte सातत्याने पोलिसांना गुंगारा देत होता. त्याला अटक करण्यासाठी पोलीस जंग पछाडत होते. सिंधुदुर्ग पोलिसांसह कल्याण पोलीस जयदीप आपटेचा शोध घेत होते. त्याच्या घराखाली 2 पथकेही तैनात होती. त्याच्या कुटुंबियांकडे वारंवार चौकशी करूनही पोलिसांना jaydeep apte कुठं आहे याची माहिती मिळत नव्हती. यातच पोलिसांनी जयदीप आपटेची पत्नी निशिगंधा आपटे याची पुन्हा चौकशी करायचं ठरवलं, तेव्हा त्यांना मोठी माहिती मिळाली. jaydeep apte बुधवारी कुटुंबियांना भेटण्यासाठी येणार असल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार कुटुंबियांना भेटण्यासाठी jaydeep apte काल रात्री कल्याणमधल्या त्याच्या घरी निघाला. कसाऱ्यात लोकल पकडून तो कल्याण स्टेशनला उतरला. रेल्वे स्थानकातून कल्याणमधील दूध नाका परिसर त्याने गाठलं. तोंडावर मास्क आणि डोक्यावर टोपी असा पेहराव करून तो घराजवळ आला. यावेळी राहत्या घरी जात असताना पोलिसांना त्याच्यावर संशय आला आणि पोलिसांनी जयदीपला हटकलं. त्याच्याकडे ओळखपत्र मागितलं. जयदीप पळ काढण्याचा प्रयत्न करू लागला. त्याच्या एकूणच हावभाव आणि वर्तनावरून पोलिसांना तो jaydeep apte असल्याची खात्री झाली. पोलिसांनी त्याच्यावर आवाज चढवता जयदीप घाबरला. ततपप करत तो आपल्याला सोडण्यासाठी विनवणी करू लागला. इतक्यात बघ्यांची गर्दी जमा झाली. गर्दी आणि आवाजामुळे जयदीपला भेटण्यासाठी त्याची आई आणि पत्नी इमारतीखाली आल्या आणि अखेर अशा पद्धतीने jaydeep apte पोलिसांच्या हाती लागला. त्यानंतर पोलिसांनी जयदीपला DCB स्क्वॉडकडे नेलं. जयदीप आपटेला आता सिंधुदुर्ग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याची घटना घडून जवळपास 2 आठवड्यांच्या कालावधीनंतर जयदीपला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. शिवरायांचा तो पुतळा बनवण्यासाठी साधारणतः 3 वर्षांचा कालावधी लागत असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. मात्र आपटेनं हा पुतळा अवघ्या 7 महिन्यात उभारून पूर्ण केला. गेल्या वर्षी जून महिन्यापासून कामाला सुरुवात झाल्यानंतर डिसेंबर 2023 पर्यंत या पुतळ्याचं काम पूर्ण झाल्याची माहिती खुद्द jaydeep apte याने स्वतः एका मुलाखतीत दिली होती. यापूर्वी अशी भव्य शिल्पे बनवण्याचा जयदीपला विशेष अनुभव नसतानाही त्याला कंत्राट देण्यात आलं. आता चेतन पाटील आणि jaydeep apte या दोन्ही आरोपींना एकाच वेळी कोर्टात हजर करणार असल्याची माहिती सरकारी वकील तुषार भणगे यांनी दिली आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takला जर आपण नवीन असाल तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.